नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे मुंबईतून. मुंबईमध्ये ठाकरे बंधूंचा झाला सर्वात मोठा पहिला विजय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरे बंधूंनी केलेल्या युतीचा अखेर झाला श्री गणेशा. महापालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर टेस्ट मॅच समजल्या जाणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंनी महायुतीला चितपट केला आहे. चला तर जाणून घेऊयात मुंबईमध्ये किती जागांवर झाला ठाकरे बंधू यांचा विजय. तर दुसरीकडे विरोधात असलेल्या सुरेश लाड, नारायण राणे यांच्या असलेल्या पॅनलसोबत असलेल्या शिंदे गटाच्या पॅनल या सगळ्यांच्या विरोधात ठाकरे बंधूंचा असलेला हा पॅनल, यामध्ये ठाकरे बंधूंनी दाखवली आपली जादू, पुन्हा एकदा सिद्ध झालं. तर मुंबई ही फक्त आणि फक्त ठाकरेंचीच आहे, यावरती मुंबईकरांनी शिक्कामोर्तबही केला आहे. जाणून घेऊयात काय आहे सविस्तर बातमी. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर का आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आल्या असतानाच मुंबईमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या चालूच आहेत. यामध्ये महायुतीच्या विरोधात ठाकरे बंधूंनी आपले दंड थोपाटले आहेत. यातच बेस्ट निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. तर दुसरीकडे अजित पवार, eknath shinde व देवेंद्र फडणवीस या तिघांनी ठाकरे बंधूंना कसे अडकवायचे, याची विजयाची रेटचाल कशी रोखायची, ठाकरे नावाचे ब्रँड मुंबईमधून कसे संपवायचे याची रणनीती ते आखत होते. मात्र महायुतीला टक्कर देत ठाकरे बंधूंनी आपली जादू कायम ठेवली आहे. कधी नव्हे ते पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये खास करून मुंबईमध्ये बेस्ट मतपेटीला इतकं महत्त्व प्राप्त झालं आहे. त्याला कारण म्हणजे शिवसेनेमध्ये पडलेली हुबी फूट आणि त्यातच ठाकरे बंधूंची 20 वर्षानंतर झालेली युती. मित्रांनो, सांगायचं झालं तर गेली 8 ते 10 वर्षे या पॅनलवर पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी आपली सत्ता गाजवली आहे. या पॅनलमध्ये ठाकरे बंधूंचं उत्कर्ष नावाचं पॅनल महायुती, शिंदे गट, सहकार समृद्धी यांच्यामध्ये काटेकी टक्कर अशी लढाई झालेलीच पाहावयास मिळाली. यावेळी 18 ते 20 हजार लोकांनी आपल्या मतदानाचा यावेळी मतदान केलं. त्यातल्या पहिल्या दिवशी GOW कडून ठाकरेंच्या उमेदवारीची चौकशी सुरू झाली आणि त्यामध्ये वादाची ठिणगी पडली असून आपल्या पराभवाची त्यांना कल्पना येऊ लागल्यानंतर शिंदे आणि फडणवीसांनी चाल चालवत ठाकरेंच्या उमेदवारीची चौकशी लावली. त्यावेळी मुंबईमध्ये मतदानाच्या वेळी ठाकरेंच्या उमेदवारीची चौकशी कशी काय सुरू होते असा सवालही यावेळी मुंबईकरांनी उपस्थित केला. मात्र त्याला त्यावेळी चौकशीत असलेल्या उमेदवाराकडून कोणत्याही प्रकारचे उत्तर देण्यात अद्याप आलं नाही. त्यावेळी मतदारांमध्ये पैसे वाटल्याचा आरोप झाल्यानंतर मनसे आणि भाजपामध्ये तूतू मेमे झाली आणि यावेळी मनसेने अशी टीका केली की भाजपाने परमतदारांना 1000 रुपये रेट देत असून ते पैसे वाटप करत आहेत असा दावा करत राज ठाकरेंच्या समर्थकांनी महायुतीचा पर्दाफाश केला. गेल्या 4 ते 5 वर्षापासून बेस्ट मतपेटीची निवडणूक रखडली होती. या निवडणुकीचा निकाल समोर आला असून या निवडणुकीत ठाकरे बंधूंना 10 जागावर आपला विजय संपादित केला आहे.
त्यामुळे ठाकरे बंधूंची झालेल्या युतीमुळे आणि तमाम महाराष्ट्रातील खास करून मुंबईतील तरुण पिढी, मराठी लोक हे ठाकरे बंधूंच्या पाठीशी ठामपणे उभे राहिल्याने ठाकरेंसमोर ना देवेंद्र फडणवीस टिकले, ना eknath shinde टिकले, ना अजित पवार टिकले. मित्रांनो, यावरून एकच स्पष्ट होतं की येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये यंदा ठाकरे बंधूंचाच भगवा मुंबई महापालिकेवर फडकणार. आपल्याला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, आपण जर का ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना व जय मनसे लिहायला विसरू नका. मित्रांनो, पुन्हा भेटूयात अशाच एका नव्या राजकीय विश्लेषणासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.